प्लास्टिक शोधण्यासाठी सांगली महापालिका उपायुक्त स्मृती पाटील उतरल्या रस्त्यावर. महावीर उद्यान परिसरातील हातगाड्यांची केली तपासणी. बंदी असणारे प्लास्टिक शोधण्यासाठी खुद्द सांगली महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील रस्त्यावर उतरल्या. गुरुवारी महावीर उद्यान परिसरातील हातगाड्यांची उपायुक्त स्मृती पाटील यांनी तपासणी केली. तसेच बंदी असणाऱ्या प्लास्टिक पिशव्या न वापरण्याच्या सूचना दिल्या. पर्यावरणाला घातक असणाऱ्या सिंगल यूज प्लास्टिकची विक्री आणि वापर केला जात आहे. त्यामुळे आयुक्त सत्यम गांधी यांच्या सूचनेनुसार उपायुक्त स्मृती पाटील ॲक्शन मोडवर आल्या आहेत. आज स्मृती पाटील यांनी महावीर उद्यान येथील हातगाड्यांची तपासणी करत प्लास्टिक पिशव्या वापरल्या जात आहेत का याची माहिती घेतली. यावेळी मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या व्यवस्थापक ज्योती सरवदे, स्वच्छता निरीक्षक श्रीकांत मद्रासी आदी उपस्थित होते. दरम्यान बंदी असणाऱ्या प्लास्टिक पिशव्या न वापरण्याचे आवाहन उपायुक्त स्मृती पाटील यांनी केलंय. Bureau report, S B N Marathi, Sangli. Retake. Bureau report, S B N Marathi, Sangli.